नमस्कार सर्वांना, आपली शेती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपली भाजी काढायची चाललेली आहे. ऊन व्हायला लागले. आपण सकाळी लवकर आलो होतो भाजी काढायला. उन्हाच्या अगोदर भाजी काढली की कशी उरकते आणि पटकन होते. उन्हाची किती पण भाजी काढली तर काढायला उरकतच नाही आणि भाजी पण तशी होत नाही काढून. मग आपण सकाळी लवकर आलो होतो. सकाळचा लवकरचा बाजार आपण मंडईला दिलेला आहे. आता हे दुसऱ्या संध्याकाळच्या बाजाराची तयारी चाललेली आहे. आठवडी बाजार असतात. आम्ही आठवडी बाजारावर ही भाजी विकायला नेतो. मग रोज सकाळी सासऱ्यांनी आमच्या दीडशे पेंढी आणि आमच्या मिस्टरांनी दीडशे पेंढी अशी तीनशे पेंढी नेलेली आहे. आणि आता चारशे पेंढी काढायची संध्याकाळच्या बाजारावर. चारशे पेंढी सासरे आणि आमचे मिस्टर दोघं जण ती चारशे पेंढी विकतात. आणि असा बाजारभाव मिळत नाही आपल्याला. भाजीचे दर भरपूर पडलेले आहेत. भाजी लई स्वस्त झाली आहे, पण बाजारावर पेंडी दहाला जाते बघा. बाजारावर दहा रुपयाला पेंडी विकतोय आपण, त्यामुळे बऱ्यापैकी परवडत आहे. आणि आपण भाजी घरातच काढतोय. भाजी आपण सकाळच्या बाजारला लवकर आलो की सकाळच्या बाजारची तयारी करून दिली की ती बाजारला जातात. मग मी आणि आमच्या सासूबाई दोघी जणी भाजी काढतो. मग त्या बाजारचं नियोजन करतो. कोथिंबीर आहे, कोथिंबीरीला काय अजून सुरुवात केलेली नाही. भाजी काढायला छान वाटतंय. आणि भाजी काढून झाली, थोडी राहिली आता, पन्नास पेंडी राहिल्या, साडेतीनशे झालेत. ते झाले की धुवून ठेवायची भाजी स्वच्छ. ती भाजी नितळली की आपण गोणीत भरून बाजारावर नेतो. आपण बाजार दोन चाकीवरनं गाडीवरनंच करतोय, गाडीवरनं बाजारला जातो. आणि बाजारात आपण स्वतः विकल्यामुळे चांगले बाजारभाव मिळते. ते असं काय नाही की भाजीत काहीच परवडत नाही. भाजी स्वस्त असली दहाला जरी गेली तरी परवडते. असं करण्यापेक्षा आपलं आपल्याला विकलं ना की चांगलं परवडतं. त्यामुळे आम्ही शक्यतो भाजी आमची आम्हीच विकतो. भारी वाटते. सकाळी लवकर आलं झालं, थोडी राहिली भाजी काढायची, तेवढी काढली की जायचंय आता घरी. कारण उन्हाचं काम काय होत नाही, उरकत नाही. उन्हाच्या आधी केलं की भाजी पण उरकते. आणि भाजी मुळात म्हणजे उन्हाच्या आधी काढली की कोमेजत नाही. एकदा कोमेजली भाजी की ती परत व्यवस्थित राहत नाही. व्यवस्थित धुतली ना काय जरी केलं तरी पण ती काय भाजी परत टवटवीत होत नाही. त्यामुळे तिला लगेच झाकून ठेवायला लागते. तिकडे झाडाखाली सावलीला नेऊन आपण ठेवलेली आहे भाजी. भाजी काढलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि भाजीचा मळा पाहायला पण कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.